काका कितीला?
पचासला दोन किलो.
दहा ते बारा देणार. सौ का दो. लिची तीस रुपयाला एक आहे आणि पन्नासला दोन. ग्रे Fruit ते Dadar ला मला पन्नास रुपयामध्ये आहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मंडळी, मी आज आलेलो आहे Dadar ला आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे Dadar चं फळ मार्केट, जिथे वेगवेगळ्या प्रकारची फळे अवेलेबल आहेत आणि कोणत्या कोणत्या रेटला आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जर या मार्केटमध्ये यायचं असेल तर Dadar स्टेशनला आल्यावर वेस्ट साईडला बाहेर निघाल्या निघाल्या तुम्हाला हे सगळे स्टॉल दिसतील. तर मी तुम्हाला ते दाखवतो आता Dadar फळ मार्केटमध्ये, फ्रूट मार्केटमध्ये कोणकोणते फळ आता इथे अवेलेबल आहेत आणि कोणत्या कोणत्या रेटला सुद्धा आहेत आणि त्याचा टायमिंग सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि जर इथे ह्या रोडला बंद असेल समजा तर मग कुठे तुम्हाला मिळतील, जर तुम्ही मध्ये कुठल्या वेळेला आलात तर ते सुद्धा मी तुम्हाला एक एक दोन स्पॉट आहेत ते तुम्हाला दाखवतो. सो तुमची गैरसोय सुद्धा होणार नाही. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. तर मंडळी इथे बघू शकता दादांकडे सगळे काय फळं आहेत. मोसंबी आहे, ये क्या है, पेर है क्या, डाळिंब आहे, पेरू आहेत आणि सगळे पॅकच केलेले आहेत त्यांनी. हे सगळं पन्नास रुपये वाटा आहे प्रत्येकामध्ये. कितना कितना रहेगा एक एक में? ये मौसम्बी कितना रहेगा? सात मौसम्बी पेर, पंद्रह पेर है. और ये आठ, पाँच, ओके. पेरू भी रहेगा पाँच छः. और ये एप्पल कितना है? सात. हे बघू शकता, हे जे काय त्यांनी सगळे नग सांगितले आहेत ते पन्नास पन्नास रुपयाला आहेत सगळे. मंडळी इथे बघा पेरू आहे आणि त्याची साईज बघा केवढी मोठी मोठी आहे, एवढा मोठा मोठा पेरू आहे. दादा पेरू कशी दिले? किती?
पचास में दो किलो, दोन किलो.
पचास में दो किलो. मंडळी बघा इकडे तुम्ही दुसरीकडे कुठे जर लोकल मार्केटमध्ये गेलात तर शंभर रुपये किलोला मिळतील तुम्हाला पेरू, पण इथे Dadar स्टेशनच्या बाहेर तुम्हाला काका कितीला?
पचासला दोन किलो.
पचासला दोन किलो. ओके,
शंभरला किलो, शंभरला दीड किलो, शंभरला दोन किलो.
शंभरला किलो. किती बसतात एकामध्ये? बघा किती छान आणि मोठे मोठे सीताफळ आहेत, शंभरला किलो.
किलो.
गावठी आहेत. किती बसतील? पाच बसतील.
पाच बसतील, सहा बसतील, लहान मोठी साईज.
ओके ठीक आहे.
तीस का बारा, तीस का बारा,
तर मंडळी हे आहेत इलायची केळी, तीस रुपयाला डझन आहेत.
हाँ तीस का बारा, तीस का बारा, तीस का बारा, तीस का बारा,
बाहेर लोकल मार्केटमध्ये गेलात तर ही तुम्हाला सत्तर ते ऐंशी रुपयाला मिळतील, पण इथे
तीस बड़े, तीस बड़े, तीस का बारा, तीस का बारा, तीस का बारा, तीस का बारा.
तीस रुपयाला डझन आहेत. दादा ग्रीन ऍपल कसं आहे वाटा? शंभर रुपये. हे बघा इथे ग्रीन ऍपल आहे, शंभर रुपयाला वाटा. त्याच्यामध्ये टोटल सात आहेत.
एक सौ अस्सी चलेगा.
इकडे दादांकडे ड्रॅगन Fruit सुद्धा आहे. ड्रॅगन Fruit कसा आहे दादा?
डेढ़ सौ का दो, दो सौ का तीन.
दो सौ का.
व्हाइट वाला, ये वाला सौ, लाल वाला सौ का पाँच,
अच्छा, सौ का पाँच आएगा. रेड जो अंदर रहेगा वो और व्हाइट रहेगा वो. ओके, ये सौ का पाँच आएगा. ओके, और ओके, और ये क्या है?
व्हाइट वाला दो सौ का तीन. ये आलू बुखारा प्लम है, प्लम
प्लम, वो कैसा है?
ये सौ रुपये का दस.
सौ रुपये का दस. ओके, बघू शकता इथे प्लम आहे शंभर रुपयाला दहा. तर मंडळी इथे आहे ॲव्होकाडो आणि हे सर्वात महाग फळ आहे. दादा हे कैसा दिया है?
सौ का दो है.
सौ का दो. आणि बघा किती फ्रेश आहे हे. तुम्ही लोकल मार्केटला जाल तर तुम्हाला नाही म्हटलं तरी दोनशे ते अडीचशे रुपये जाणार दोन ते तीन घेण्यासाठी. आणि हे काय दादा, ये कैसा है?
ये लीची है, ये साठ का एक, सौ का दो.
साठ रुपये का एक, सौ का दो लीची. दादा हा कसा वाटा आहे सफरचंदचा? कितने को? शंभर रुपयाला किती पीस आहेत? दहा पीस आहेत का? बघूया, मला एक दाखवा.
और एक सौ एक सौ बीस.
इथे बघू शकता सफरचंद शंभर रुपयाला एक किलो आहेत. किती रुपयाला बोला दादा हे चिकूचा वाटा? हा किती?
पन्नास
पन्नासला किती आहे त्याच्यात?
हाय बारा जण
दहा आहेत ते बारा देणार. हे बघू शकता केवढे मोठे मोठे चिकू आहेत. पन्नास रुपये वाटा आहे आणि दादा म्हणाले दहा आहे तर मी बारा देणार. तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. हे बघा, हा एक मोठे चिकू आहेत, हे शंभर रुपये आहेत. ह्याच्यात किती आहेत?
हाय हे बारा जण.
ते पण बारा देणार, पण ह्याची जरा साईज मोठी आहे आणि हे थोडेसे छोटे आहेत. हे पन्नास रुपयाला वाटा. मेलन
माछ मिला दादा एक का चालीस, सौ का तीन.
एक का
एक का चालीस, सौ का तीन दादा, सौ का तीन. सौ रुपया किलो आपल्याला ना.
सौ का तीन, एक चाळीसला सौ का तीन. तो मंडळी इथे बघू शकता तुम्ही कॉर्न आहेत, पन्नास रुपयाला चार आहेत देतात ते आणि सगळे फ्रेश आहेत. तुम्ही इकडे इथे लोकल मार्केटमध्ये गेलात तुमच्या इथे तर हे तुम्हाला एक पीस वीस रुपयाला मिळेल. हे बघा केळींचा ढीग लागलाय नुसता.
केला तीस, केला तीस बड़े तीस रुपया.
तीस रुपये डझन आहेत इलायची केळी.
केला तीस बड़े तीस रुपया.
बाकी बाहेर तुम्हाला मार्केटमध्ये सत्तर ते ऐंशी रुपयाला मिळतील. इथे Dadar स्टेशनच्या बाहेर तुम्हाला तीस रुपये डझन आहे. ए दादा कैसा है ये अनार? कैसा है? एक सौ साठ रुपए किलो. कितना बैठता है एक में?
पाँच आएगा, चार आएगा।
पांच आएगा, चार आएगा. ओके. ये क्या है? पपनीस. कैसा है ये? साठ रुपए का एक. ये
शंभरची आठ दहा आहे ना.
शंभरचे दहा येणार. मोसंबी
शंभरची सहा.
आठ येणार.
पचास रुपए किलो, पचास पचास.
सौ का चार आहेत किवी. बघू शकता किती फ्रेश आणि साईज पण किती मोठी आहे.
दो किलो ये आएगा, दो किलो दो सौ, दो सौ, तीन सौ.
सिंगल पीस कैसा है?
साठ रुपया.
साठ रुपया. अभी सीजन नहीं है इसलिए ना.
साठ रुपये एक किलो आ जाओ.
तर मंडळी इथे कलिंगड सुद्धा आहे. आता सीझन नाही आहे कलिंगडचा, ते पण अवेलेबल आहे साठ रुपयाने एक पीस. पण जेव्हा सीझन असतो तेव्हा इथे वीस ते तीस रुपयामध्ये पण तुम्हाला कलिंगड मिळतं. ये क्या है दादा?
Grapefruit,
कौन सा fruit?
grapefruit, grapefruit.
Grey fruit. कैसा रहता है वो अंदर?
एक सौ बीस बेच रहा हूँ, सौ ही बोल रहा हूँ. लाल रहता है अंदर से लाल.
लाल रहता है. अच्छा अच्छा. कैसा है वो?
एक सौ साठ रुपए किलो, एक सौ साठ.
एक सौ साठ रुपये. ओके. तर मंडळी हे एक Fruit आहे नवीनच, मला तर माहित नाही आहे. ग्रे Fruit म्हणून म्हणतायत. त्याच्या आतमध्ये मोसंबी सारखं आहे पण एकदम मोठा आहे त्याच्यापेक्षा आणि एकशे साठ रुपये किलो आहे आणि आतमधून रेड असतं. क्या है?
ये पलम बोलता है इसको.
प्लम, आलू बुखार.
एक नंबर, एक नंबर.
कैसा है ये? डेढ़ सौ रुपये. तर मंडळी इथे पपई आहे साठ रुपयाला एक, शंभरला दोन. साईज बघा किती मोठी आहे. आणि छोट्या आहेत त्या चाळीस रुपयाला एक आणि शंभरला तीन आहेत. फ्रेश पपई आहे एकदम. बाकी लोकल मार्केटला गेलात तर तुम्हाला हीच पपई ऐंशी ते नव्वद रुपयाला मिळेल आणि छोट्या पपया तुम्हाला पन्नास ते साठ रुपयाला मिळतील. दादा हे कैसा है?
पचास का डेढ़ किलो,
पचास का डेढ़ किलो.
पचास का दो किलो,
हे बघा इथे अ, पेरू सुद्धा आहेत, थोडे कमी रेटमध्ये पण आहेत. पन्नासला दीड किलो आहेत आणि इथे आहे पन्नासला दोन किलो. तर मंडळी इथे बघा, इथे बोर सुद्धा आहे आणि चाळीस रुपयाला किलो. अ, कितना पीस रहेगा इसके अंदर? पच्चीस पच्चीस ते तीस पीस असतील त्याच्यामध्ये बोर. आणि बघा किती छान आहे, टवटवीत. हे तुम्हाला फक्त Dadar मार्केटमध्येच मिळतील एवढ्या कमी रेटमध्ये.
तर मंडळी इथे बघू शकता अननस पण आहे. आता त्याचा सीझन नाही आहे तरी पण हे आपल्याला इथे केवढं मोठं आहे बघा, साठ रुपयाला आहे. तुम्ही जर बल्कमध्ये घेतला तर कमी करतील ते दादा, आणि जेव्हा त्याचा सीझन असतो तर थोडा अजून रेट कमी होतात त्याच्यात. तर मंडळी इथे आहे कलिंगड, तीस रुपयाला एक आहे आणि पन्नासला दोन. आता सीझन नाही आहे त्याचा तरी पण ह्या रेटला आहेत. स- जेव्हा सीझन असतो तेव्हा तर ते वीस रुपये दहा रुपयाला पण कलिंगड असतात इथे. तर मंडळी इथे बघा तुम्हाला शाळं पण मिळणार आहे आणि त्याची साईज बघा एकेकाची केवढी केवढी मोठी आहे. इथे पन्नास रुपयाला आहे. बाहेर कुठे लोकल मार्केटला गेलात तर ह्याचीच किंमत तुम्हाला सत्तर ते ऐंशी रुपयाला मिळेल. ते Dadar ला तुम्हाला पन्नास रुपयामध्ये आहे. भाई हे कैसा आहे वाटा? पन्नास रुपयाला. बघा मित्रांनो केवढी मोठी साईज आहे पेरूची, पन्नास रुपयाला वाटा. एकामध्ये चार पीस आहेत. त्याची साईज बघा केवढी मोठी मोठी आहे. तर मंडळी मी आता तुम्हाला दाखवलं कोणकोणती फळं मिळतात इथे Dadar ला आणि कोणकोणत्या रेटमध्ये सुद्धा मिळतात. तर तुम्हाला अजून एक मी इन्फॉर्मेशन देतो. हा जो बाजार असतो हा सकाळी चार वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत Dadar West ला एकदम स्टेशनला लागूनच असतो. आणि त्यानंतर दहा वाजेपर्यंत का म्हणालोय, कारण त्यांना नंतर जी शॉपलाईन आहे उघडल्यानंतर त्यांना बंद करावं लागतात ते शॉप्स, आणि त्यानंतर ते तीन चारच्या दरम्यान नंतर परत उघडतात. पण तो एक वेगळा स्पॉट आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. तर मंडळी हे आहे Dadar स्टेशन आणि त्याच्या एक्झॅक्टली बाजूला बघा इथे एक, एक शगुन हॉटेल म्हणून आहे. त्या शगुन हॉटेलच्या गल्लीमध्ये हे जे काय फळ विक्रेते आहेत या गल्लीमध्ये बसलेले असतात संध्याकाळी चार नंतर. तर मंडळी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की लाईक द्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा जेणेकरून त्यांची मदत होईल. अ, जर कोण Dadar ला येत असेल अ, फ्रूट मार्केटमध्ये फळं वगैरे घेण्यासाठी, तर असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलवर तुम्ही सतत राहा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.